अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष युवा नेते प्रभाकर संजय काका पाटील हे सुद्धा उपस्थित होते व या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना आश्वासन दिले की आपल्या सर्व समस्या आम्ही खासदार संजय काका पाटील व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यापर्यंत पोहोचवून आपल्या सर्व मागण्यांचा निपटारा करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं.
या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी थांबवावं. अनेक जण उन्हात थांबलेले आहेत. तुम्ही सर्वांनी माझ्या माता भगिनींना आंदोलन मागं घ्यावं एवढीच आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि आपलं जे म्हणणं आहे ते आम्ही पालकमंत्री महोदय आणि खासदार संजय काका पाटील यांच्या कानावर लगेच घालू. त्या संदर्भामध्ये मंत्रालयामध्ये कॅबिनेटची काही बैठक लावता येते का या संदर्भात आम्ही त्यांच्याशी सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा करू.
आज कलेक्टर ऑफिसच्या प्रांगणामध्ये लाल बावटा आशा वर्कर्स व गट प्रवर्तक युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्सचा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्या मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी आमच्या नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री आपले आदरणीय संजय काका, सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीनं मी या ठिकाणी आलो, कारण हे सगळे नेते बाहेर असल्यामुळं थोडंसं या ठिकाणी मला यावं लागलं. आपल्या राज्यातील जे सरकार आहे त्या सरकारनं या अंगणवाडीच्या सेविका आणि या सर्वांच्यासाठी जे मानधनात वाढ केलेली आहे हे अतिशय चांगले आहे, पण त्याची अंमलबजावणी होणे गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी म्हणून त्यांचे हे मोर्चाचा प्रयत्न आहे. पण मी आमच्या या सर्व नेत्यांच्या यानं या ठिकाणी यांना आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्येच हा विषय मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू आणि आपल्या हक्काचं जे मानधन आहे ते मानधन मिळवून मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितपणे त्याची अंमलबजावणी होण्यासाठी नेत्यांच्या मार्फत शासनाला हे मिळवून देण्यासाठी आपल्या अंगणवाडी सेविकांना आणि आशा वर्करांना भाग पाडू.